आज 6 मार्च रोजी आर्य वैश्य समाजाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की पांडुरंग हॉस्पिटल येथील डॉक्टरवर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी. आर्य वैश्य समाजाचे डॉक्टर व्यंकट हराळे व डॉक्टर व्यंकटेश दुबेवार यांचे पांडुरंग हॉस्पिटलमध्ये त्यांचा कर्मचारी याचा हार्ट फेल झाल्याने मृत्यू झाला होता. सदरील घटना ही 29 फेब्रुवारी रोजी घडली होती. डॉक्टर हराळे यांनी सदरील मुलाला तपासले असता तो झोपेमध्येच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. त्या मुलाची ECG काढली असता त्यामध्ये काही आढळून आलेले नाही. त्यांनी त्वरित याची कल्पना पोलीस स्टेशनला व त्यांच्या नातेवाईकांना दिली. मुलाचे आईवडील व नातेवाईक हॉस्पिटलमध्ये आले असता त्यांनी कुठलीही शहानिशा न करता हॉस्पिटलची तोडफोड करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये दवाखान्याच्या काट्या फोडल्या आणि मशीनची व इतर साहित्याची नासधूस केली. एका नातेवाईकांची काचा फोडून डॉक्टरवर हल्ला केला. त्यावेळेस त्यांच्यामध्ये त्या डॉक्टरला डोक्याला मारहाण झाली. यामध्ये त्या डॉक्टरांच्या डोक्याला टाकेही पडले. या प्रकरणामध्ये डॉक्टर व हॉस्पिटलची कुठली चूक नसताना कसलाही विचार न करता हा हल्ला केल्या गेल्यामुळे या प्रकरणाचा तीव्र निषेध आर्य वैश्य समाजाच्या वतीने करण्यात आला व आरोपींवर कठोरवर कठोर कारवाई करून भविष्यात असा प्रकार पुन्हा होऊ नये याची प्रशासनाने दक्षता घ्यावी असे या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. सदरील निवेदनावर सुधीर अण्णा पाटील, बालाजी डुबेवार, सूर्यकांत, डॉक्टर एकनाथ गवळे, डॉक्टर अमोल चिद्रेवाळ, जयश्री कलकुटे, एकनाथ वट्टंबार, विनायक फुटाणे, सतीश झरकर, प्रसाद दमकुंडे, सोनाजी कोळपे, कुमार उमाकांत कचरुवार, मोहन पत्तेवार, गणेश रुद्रवार, दिगंबर कचरुवार, विकास वट्टंबार आदी आर्य वैश्य समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
29/2/2024 रोजी पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व्यंकटेश हराळे, जे परभणी जिल्ह्यातील 4 कार्डिओलॉजिस्टपैकी एकमेव एक कार्डिओलॉजिस्ट आहेत, ह्या कार्डिओलॉजिस्ट डॉक्टरांवर प्राणघातकी हल्ला झाला. या प्राणघातकी हल्ल्याच्या मागचं कारण नातेवाईकांचं असं होतं की त्यांच्या स्टाफचा नैसर्गिक मृत्यू झाला. तर आर्यवैश्य महासभेतर्फे सुधीरांना पाटील आणि आमचे समस्त समाज बांधव यांच्यातर्फे या हल्ल्याची चौकशी व्हावी व जेणेकरून रुग्णसेवेला आणि समाजसेवेला आळा बसू नये. पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे परभणी जिल्ह्यातील एकमेव असे हॉस्पिटल आहे की जे राजीव गांधी योजनेअंतर्गत गरीब रुग्णांवर मोफत उपचार करते. ह्या रुग्णसेवेच्या प्रक्रियेस डॉक्टरांवर हल्ल्यामुळे काही निर्बंध लागू नयेत आणि ज्यामुळे ही रुग्णसेवा चालू राहावी या संदर्भात आम्ही समस्त समाज बांधव कलेक्टर सरांना निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि आरोपीवर कार्यवाही व्हावी असे निवेदन पत्र देखील आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले आहे.
सर, वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत असणारा हा विषय आहे, तर IMA संघटना जी डॉक्टरांची, तर याबद्दल काही त्यांची काही प्रतिक्रिया आहे?
IMA
IMA सुद्धा या संदर्भात आम्ही
जी
सर, समोर या ना सर, समोर या ना सर.
निवेदन दिलेलं आहे.
हां सर.
IMA सुद्धा आम्ही SP ऑफिसमध्ये आम्ही पूर्ण मोर्चा घेऊन गेलेलो आहोत.
बरं.
आणि आम्ही सुपरिटेंडंट SP साहेबांना या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण पांडुरंग हॉस्पिटलला आमचा पाठिंबा दर्शवलेला आहे. ॲक्च्युली त्या दिवशी संध्याकाळी 29 तारखेला संध्याकाळी जेव्हा 7-7:30 वाजता ही दुर्दैवी जेव्हा घटना घडली, त्यावेळेस तिथला जो कर्मचारी होता तो मृत अवस्थेमध्ये कॅथलॅबमध्ये झोपलेला आम्हाला त्यांना आढळला. आणि त्यानंतर त्यांनी अत्यंत सुज्ञ पद्धतीने नातेवाईकांना, त्याच्या घरच्या आईवडिलांना आणि पोलिसांना सोबतच या घटनेची कल्पना दिली. नातेवाईक पहिले आले आणि त्यांनी काहीही घटनेची शहानिशा न करता आणि कुठल्याही गोष्टीची विचारपूस न करता अगदी हिंसक पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि तोडफोड केली, काचा फोडल्या, मॉनिटर्स फोडले, ECG machine फोडली आणि एक काच डॉक्टर हराळे जे कार्डिओलॉजिस्ट आहे त्यांच्या पण डोक्याला लागला आणि त्यांना 5-6 टाके पण पडले. आणि मग IMA संघटनेने या संदर्भामध्ये आम्ही SP साहेबांना भेटलेलो आहोत आणि SP साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे. इथे आम्ही आमच्या पूर्ण आर्यवैश्य समाजातर्फे कलेक्टर साहेबांना याचं निवेदन दिलं आणि आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी,
प्रशासनाकडून काय अपेक्षित आहे सर आपल्याला?
लवकरात लवकर या घटनेची म्हणजे चौकशी होऊन लवकरात लवकर कार्यवाही व्हावी हीच आम्हाला.